अकोले तालुक्यामधील आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या मालकीच्या शेतामधील हिरडा झाडांच्या नोंदी शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर ऑफलाईन पद्धतीने करा, शेतकऱ्यांचे हिरडा नोंदीचे अर्ज स्वीकारा, हिरड्याची सरकारी खरेदी सुरू करून हिरड्याला दोनशे पन्नास रुपये हमीभाव द्या, हिरडा उत्पादकांची बाजारामध्ये हिरडा विक्री करताना होणारी काटमापातील लूटमार लवकरात लवकर थांबवा आदी छत्तीस मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभा व समविचारी संघटनेच्या वतीनं राजूर या ठिकाणी बेमुदत मुक्कामी सत्याग्रह सुरू झाला असून सोमवार दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता भव्य निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी कॉम्रेड सदाशिव साबळे, कॉम्रेड नामदेव भांगरे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
अखिल भारतीय किसान सभा आणि समविचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने राजूर येथे कालपासून महामुक्काम बैठा सत्याग्रह सुरू करण्यात आलेला आहे. या सत्याग्रहातील प्रमुख मागण्या, हिरड्याला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे, हिरड्याची योग्य दराने खरेदी सुरू झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर हिरड्याची सात बारा उतार्यावर नोंद झाली पाहिजे, ही एक प्रमुख मागणी त्याच्यातली आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये लाईटचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न हेही अत्यंत ज्वलंत आहेत. या सगळ्या प्रश्नांना घेऊन या ठिकाणी हा आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. खरं तर या आंदोलनाने ठरवलेलं आहे की जोपर्यंत हिरड्याला हमीभाव जाहीर होत नाही आणि हिरड्याची सात बारा उतार्यावरची नोंद तहसीलदार साहेबांच्या मार्फत लेखी मिळाल्याशिवाय होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी सातत्याने सुरू राहणार आहे.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने काल सहा जानेवारीपासून राजूरच्या बाजारतळावर हिरडा उत्पादक शेतकऱ्यांचा मुक्कामी सत्याग्रह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्याग्रहाचा आजचा दुसरा दिवस आहे. काल सकाळी महामंडळाचे अधिकारी या ठिकाणी आले, परंतु महामंडळाच्या अधिकाऱ्यांना किसान सभेच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठामपणे आपली भूमिका सांगितली का जोपर्यंत महामंडळ हिरड्याचा भाव जाहीर करत नाही तोपर्यंत हा सत्याग्रह मागे घेतला जाणार नाही. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे का ऑफलाईन पद्धतीनं शेतकऱ्यांच्या सात बारा उतार्यावर हिरड्याच्या झाडांच्या नोंदी झाल्या पाहिजे. मागच्या वेळेस अकोल्यामध्ये आंदोलन झालं, त्यावेळेस विजेचे अनेक प्रश्न अनेक गावांमधले वाड्या वस्त्यांवरचे घेतले गेलेले होते, परंतु काडीचं सुद्धा त्यामध्ये पान हललेलं नाही. वीज कंपनीचे अधिकारी आले, त्यांनाही आपण सांगितलं का निदान सडलेले गावागावातले पोल तरी दुरुस्त झाले पाहिजे आणि ज्या वाडी वस्तीवर वीज नाही त्या वाडी वस्तीला वीज मिळाली पाहिजे. त्याचबरोबर बुडीत बंधाऱ्यांचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आमच्याकडे धरणं बांधले जातात, खालच्या भागामध्ये पाणी निघून जातं, पण धरणाच्या आजूबाजूला असणाऱ्या आमच्या आदिवासी समाजाला मात्र पाण्या वाचून वनवन फिरावं लागतं. या सगळ्या एकूण पस्तीस मागण्यांसाठी हा सत्याग्रह आयोजित केलेला आहे. या पस्तीस मागण्यावर जोपर्यंत ठोसपणे निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत हा सत्याग्रह मागे घेतला जाणार नाही. हा सत्याग्रहींची भूमिका आहे.
या निवेदनामध्ये म्हटलं आहे की राजूर शेंडी बाजारामध्ये हिरडा खरेदी विक्रीसाठी जागा निश्चित करा. हिरडा झाडावरील उंचावरचा हिरडा काढण्यासाठी हिरडा उत्पादकांना साधने उपलब्ध करून द्या. हिरडा उत्पादकांना विमा सुरक्षा मिळायला पाहिजे. हिरडा भुकटी विक्रीसाठी योग्य जागा मिळावी. पात्र वनजमीन धारकांना सातबारा उतारे द्यावेत. उर्वरित दावा दाखल केलेली वनजमीन पात्र करा. वारंवार पुरावे देऊन सुद्धा अपात्र केलेले वनदावे पात्र करा आणि वारंवार तेच पुरावे मागणे लवकरात लवकर थांबवा. रतनवाडी गावातील खिळ्याची वाडी, उंबरवाडी, लोटे वस्ती, पाटाची वाडी, पानभरा वस्ती या वस्त्यांना वीज नाही. पांजरे गावातील गांगडवाडी, पाटीलवाडी, भोरूचीवाडी, झापवस्ती येथे विजेचे पोलवर ट्रान्सफॉर्मर मिळावे आदी मागण्या याप्रसंगी करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास उपोषणाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.